नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की रम्या घरामध्ये सर्वांच्या समोर माननीला जाऊन विचारते की मामी, तू आमच्याशी न्याय करणार आहेस की नाही? मग तुझ्या सुनेसाठी आणि माझ्यासाठी वेगळा न्याय आहे का? पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारते. त्यावेळेस माननी देखील रागाने बोलते, ठीक आहे, तुमच्या दोघींची शिक्षा माफ करते. तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर माननी ही सर्वांच्या समोर अतिशय दुःखी मनाने बोलते की मला तर कळतच नाही ह्या घरामध्ये कोण खरे बोलते आणि कोण खोटे. आणि त्यावेळेस नंदिनी आणि सर्वजण आश्चर्यचकित होतात आणि नंदिनी माननीला प्रश्न विचारते की काकू, तुम्ही असे का बोलत आहात? घरामध्ये खोटे कोण बोलत आहे, कोण कोणापासून काय लपवत आहे? आणि त्यावेळेस माननी ही काव्यासमोर जाते आणि काव्याकडे पाहत बोलते की घरामध्ये खूप खोटे लोक आहेत जे आपल्या सर्वांपासून बरंच काही लपवून ठेवत आहेत. आणि त्यावेळेस काव्य देखील आपली नजर चुकवण्याचा प्रयत्न करू लागते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये काव्या ही आपल्या जीवनाबद्दल घडलेलं सर्व सत्य माननीसमोर उघड करणार का हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. lagnanatar hoilach Prem ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.